धन्यवाद बुवा. सुंदर रूपावळ. कसा माहिती आहे, 4 वर्षांनी बारी मी माझ्या काही कारणामुळे करू ना, माका काय करूचा. अरे आज ही बारी माकाच नव्हती. माऊली खरं सांगतो तुमका, यांची बारी सचिन धुरी बुवांसोबत होती. सचिन धुरी बुवांका आज भजन इल्यामुळे ती बारी माझ्याकडे फिरली. काय माहिती या माऊलीचा आशीर्वाद म्हणा होय. नवरात्री जसा बुवा बोलले, तू नवरात्रीची भजना केलंस, म्हाळाची भजना, वाईट हा काय म्हाळाची भजना करना. अरे आम्ही भजन नाही केलं तर ते उभं राहायचो ना, राहतो बुवा. आणि बोलतो म्हणता बिंदास का असत का माझं संगणक म्हणता भारी आहे, तुझं संगणक इतकं भारी, नवरात्रीची शुभेच्छा देऊ नये का? इलाज खेका तुम्ही बारी करू गेलात मान्य आहे, पण कशासाठी बारी करू गेला? आयोजकांचं नाव घेतला, आता तुमका बक्षीस दिला उदय साहेबांचा, त्यांचं तर माशी नावच घेऊ ना. ठीक आहे, तुझीकडे तुमची कशी बैलगाड्या म्हटलं तुमची ओळख असतली अपाट, अशी तुमची बक्षीस असतली अपाट, त्याशी माझा काही देणार नाही. एक मिनिट लक्षात ठेव, एक लक्षात ठेव, तुझं एरिया किंवा तुझं बैल त्याच्याशी आपलं काय विषय नाही, आपलं छंद ना आणि आपलं वय नाही का, समजला? जी 4 वर्ष तुम्ही काय केलात त्याच्यात त्या क्षेत्रात गेला असत, मग या क्षेत्र कमी केला, मोठासो का विषय हा. आणि बुवा मी बोलतोय कशाक माहिती आहे, तुम्हीच सांगितलात का बिंदास बोल, बरोबर मग मग बोलत येईल. आणि संगणक तुम्ही आता माशी जो बोललात ना विषय, मी तुझ्या भजनाबद्दल बाबा काय बोलायचंय ना, कसंही कर तू, काय म्हण काय म्हणा गेलं हा. आणि वर परत सांगता का का झालं तुझ्या भजनाबद्दल म्हणता काय नाही बोलत, आणि वर परत महान पंडित नाही तू हंसतो नाही गायलं, मग मी 14 मात्रा 15, अरे काय करू ते मात्रा मग सांग हा. आणि मात्रा तुम्ही वाजलात का बुवानी वाजले, मात्रा वाजले कोणी? आणि आनंद मोरे साहेबांचं तुम्ही मोठे पण सांगतात, अरे अख्ख्या जगात माहिती आहे, इकडे जो क्लास चालू हा किंवा काय, माझ्या वाटतं असं अर्ध्यापेक्षा बरंचसं पब्लिक ना आनंद मोरे साहेबांका बघितलं असतं. आम्ही खायचे हो का? आणि मोठेपणा मी सांगितलंय, मोठेपणाचा काय विषयच नाही बुवा, फक्त तुमका पहिलंच सांगितलंय पनिसा आणि गप्पनिसा म्हटलं, ठीक आहे. माझं तुम्ही इतकं बारीक एक शब्द काढलात, पण इकडे स्टेजकडे इल्यापासून ना बुवा मी तुमका येऊन भेटले पर्सनली, खरं सांगा हात मिळाले की नाही घेऊन होय तरी म्हणा बुवा. हा तुम्ही विचारू शकला असतात ना, बाबा तुझ्या पकवाईचं नाव काय, तुझ्या बाबा तबलचीचं नाव काय, तू भर बारी चालू असताना विचारतो नाव काय, हे तुझं नाव काय, अरे काय खेका इलं खेका बारी करू गेलं का काय करू, मग खरोखर काय जमाना नाही.
आणि मी हे बघ, मी इकडे बोलायला जातलं, विषय सोडून दे, मी इकडे बोलायला जातलं, उद्या मागा समजा कोण सांगितलं बारी बाबा त्या बुवाक ना तो धड नाही, तो बरोबर नाही, त्याची भाषा बरी नाही, तो उलमत. तू जसं सगळं सोडून दिलं ना तसं मी पण सोडून गेले, कारण तुझा अभ्यास पूर्ण दिलं. आणि तू इतकं घाबरला आता माका की मी एकच फक्त म्हटलं पनिसा घेतलं तर म्हणून तू माझ्यासाठी, खास माझ्यासाठी या स्टेजला परत तू तीर्थाला घेतलं, गमन घेतलं, नोटेशन घेतलं, दाखायचं दाखवलं माका जय जयराम घेऊन. कोणाक दाखयलं? हेंका तर नाही दाखवलं, माकाच दाखयलं. तुका काय काय येता ह्या माका दाखवलं. ठीक आहे माऊली, काही प्रॉब्लेम नाही, पण माका ऍक्च्युली माहिती जा, मी असं म्हणणार नाही तुमका की काय तुमका काय येणार नाही असं म्हणणार नाही हो. येत नसलं तर इतकी वर्ष बारीक केलातच ना तुम्ही. मी असं कसं तुमका म्हणणार की तुमका काय येणार नाही. मी फक्त असं म्हटलं की आज 4 वर्षांनी किंवा 3 वर्ष जो काय तुमचे प्रॉब्लेम असतील, आज तुम्ही बारी घेतलात तर आज काहीतरी नवीन आहे का गावताला, ह्यात काय चूक आहे माऊली? सांगा, चुकीचा का? ट्रॅकवरच घेते, पण काय झालं माहिती आहे, खडी जराशी पातळ झाली आहे, ती जरा व्यवस्थित लावून घेतो मग हे बरोबर आहे. या ठिकाणी सुप्रसिद्ध भजनकार डबलबारी फ्रेम नागेश शिंदे माऊली आलेले आहेत. कृपया स्टेजवर माऊली यायचं आहे, खुर्चीचा मान राखायचा माऊली. बुवा बघा, हसत खेळतच बारी करतो, रागाचा काय विषय नाही आहे. फक्त काय की तुम्ही जे म्हणताय, तुम्ही जो शब्द पकडताय तो जरा सांभाळून पकडा असं तुम्ही मला म्हटलं, तेच मी करतोय. फक्त एवढंच आहे की बारी रंगत झाली पाहिजे म्हणून तुम्हाला बोलतोय. नाही ते कसा या स्टेजवर 2 अंकी नाटक आहे, तर तुम्ही एक आस मी एक असलो आणि तर काय ह्या म्हणून काय आता ही जमीन कसूक दिली आहे सकाळपर्यंत, ही अर्धी तुमची तिकडची तुमची, ही हयचं माझं सगळं इकडं तुमचा, आणि तुम्ही अकडा जगाच्या मागून येतात असता. पेटी इतकी मागेशी, पेटी इतकी मागे कशी. मला सांगितलं बुवा सुरुवात करायचं, सांगतात नाही तूच कर, आता बघते पुढे तर हे मागे काय बोलतोय. ठीक आहे बुवा. उद्या या ठिकाणी आमचे दोन्ही परम मित्र आहेत, विनय नांदोसकर आणि वैभव सावंत यांची पण डबलबारी आहे. बुवा असं मगाशी म्हणाले की त्यांच्या वैभव सावंतच्या डबलबारीमध्ये मी कोरसला साथ करायचो आणि आज मी डबलबारी करतोय आणि ते एक चांगलं बुवाने माझ्याबद्दल सांगितलं, त्याबद्दल बुवा तुमचे खरोखर मी आभार मानतोय. धन्यवाद माऊली. आता कसा रुपावळ झाली या, गजर येतलो, गजर त्यांच्याकडे असतलो, मग ते काहीतरी बोलतले आणि परत याक सांभाळून जाऊ काय पंडित होत, पंडिताच्या पुढे बोला नाही. अरे विषय खडे होतो आणि नेल्याने आनंद मोरेंकडे मी हेंका बोललो आणि आनंद मोरे तर तुका मोठेपण, अरे काय कोणाक आनंद मोरेंचं मोठेपण? अरे माझ्या वडिला ते इरायला पहिले माझ्यावर बोलले तेव्हा त्यांना विचारा माझे वडील कोण होते, माझ्या वडिलांनी काय केलं नाही, मी अशात कसं होईल, हे तुमकाच पार्शालिटी माझी माहीत नसतली पार्श्वभूमी, म्हणून तुम्ही ऐता माका बोलता. पण तुमच्या माहिती करता सांगता बुवा विनोद चव्हाण बुवा म्हणा किंवा अजय बरेचसे बुवा त्यांची आम्ही कॅसेटी काढायचो आणि माझ्या वडिलांचा स्टुडिओ होतो.
आणि माझे वडील आणि हे एकदम खास मित्र, त्याच्यामुळे ती ओळख आणि मी त्यांना अजूनही मानता. इल्या इल्या पहिलं मी जेव्हा आम्ही आनंद सरांच्या घराकडे गेलो, माऊलींच्या घरी गेलो, तेव्हा त्यांच्या मी पाया पडले, विचार त्यांना असं नाही. आणि इकडे पण मी तुम्ही जेव्हा इलात तुमची वाट बघत होतं, इकडे जेव्हा तुम्ही इलात तेव्हा तुमच्या मी स्वतःहून हातात हात दिला. हे मान लक्षात ठेवू तुमका. तुम्ही जर त्याचा आता गैरसमज करून काय उलटा म्हणाल तर माझा दोष नाही, कारण 100% बोलणार काय तर जाऊन तुमचे दोस्त परिवार जरी असले तरी बोलणार. आ आ आ ना आ आ आ आ दुखडवायला उंबऱ्यासारखा, दुखडवायला उंबऱ्यासारखा, मित्र वनव्यामध्ये गारव्यासारखा, मित्र वनव्यामध्ये गारव्यासारखा, मित्र वनव्यामध्ये गारव्यासारखा, दुखडवायला उंबऱ्यासारखा, दुखडवायला उंबऱ्यासारखा, मित्र वनव्यामध्ये गारव्यासारखा, मित्र वनव्यामध्ये गारव्यासारखा, मित्र वनव्यामध्ये गारव्यासारखा. रूप पाहता लोचनी सुख झाले हो साजनी, रूप पाहता लोचनी सुख झाले हो साजनी. हा साजनी रूप पाहता, रूप पाहता लोचनी सुख झाले हो साजनी, रूप पाहता लोचनी सुख झाले हो साजनी, रूप पाहता लोचनी तो हा विठ्ठल बरवा, बहुत सुकृताची जोडी, बहुत सुकृताची जोडी, बहुत सुकृताची जोडी, बहुत सुकृताची जोडी. म्हणून विठ्ठली आवडी, म्हणून विठ्ठली आवडी, म्हणून आवडी. रूप पाहता लोचनी सुख झाले हो साजनी, रूप पाहता लोचनी सुख झाले हो साजनी, रूप पाहता लोचनी तो हा विठ्ठल. सर्व सुखाचे आगर, सर्व सुखाचे आगर हरिबोल. सर्व सुखाचे, सर्व सुखाचे आगर, बापा रखुमादेवी वर, तो हा विठ्ठल बरवा, तो हा माधव बरवा हरिबोल. सर्व सुखाचे रूप पाहता लोचनी सुख झाले हो साजनी, रूप पाहता लोचनी सुख झाले हो साजनी, रूप पाहता लोचनी तो हा विठ्ठल. रूप पाहता लोचनी सुख झाले हो साजनी, रूप पाहता लोचनी सुख झाले हो साजनी, रूप पाहता लोचनी तो हा धन्यवाद.